पुण्यातील कसबा मतदारसंघ म्हणजेच पूर्वी भारत स्वातंत्र्यानंतर पहिल्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाला पुणे सिटी सेंट्रल या नावानं हा मतदारसंघ ओळखला जायचा. स्वातंत्र्यानंतर पहिलीच निवडणूक म्हणजेच एकोणीसशे एक्कावन्नची. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे विनायक कृष्णा साठे यांना एकोणीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे विष्णू दत्तात्रय चितळे यांना पंचवीस हजार सहाशे सदतीस इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे बासष्ट साली पुणे महानगरपालिकेचे महापौर काँग्रेस पक्षाचे नेते बाबूराव नारायण सनस यांना सत्तावीस हजार एकशे पस्तीस इतकी मते मिळाली, ते विधानसभेत गेले. एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेस पक्षाचे रामभाऊ विठ्ठल तेलंग यांना बावीस हजार पाचशे सदुसष्ट इतकी मते मिळाली, ते विधानसभेत गेले. एकोणीसशे बहात्तर साली इंदिरा काँग्रेसच्या आणि इंदिरा गांधींच्या जवळच्या काँग्रेस पक्षाच्या महिला नेत्या Lilaba Marchant यांना तेवीस हजार पाचशे शहाऐंशी इतकी मते मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली महाराष्ट्रामध्ये जनता दलाचं वारं असताना पुण्यातून कसबा पेठेमधून अरविंद दत्तात्रय लेले यांना बावन्न हजार एकशे नव्वद इतकी मतं मिळाली. एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अरविंद लेले पुन्हा एकदा त्यांना अठ्ठावीस हजार आठशे एकावन्न इतकी मतं मिळाली. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षाचे उल्हास नाथोबा काळोखे यांना पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. एकोणीसशे नव्वद साली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अण्णा जोशी यांना एकोणपन्नास हजार एकशे बावन्न इतकी मतं मिळाली आणि आमदार झाले. एकोणीसशे पंच्याण्णव ला गिरीश दादा बापट यांना त्रेपन्न हजार त्रेचाळीस इतकी मतं मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या या विविध निवडणुकीमध्ये भाजप सत्तेवर आलं. एकोणीसशे नव्याण्णव ला girishbapat यांना एकोणचाळीस हजार चारशे एकोणीस इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. दोन हजार चार ला भाजपमधून girishbapat यांना अडतीस हजार एकशे साठ, दोन हजार नऊ ला भाजपमधूनच girishbapat यांना चोपन्न हजार नऊशे एकोणचाळीस किंमत मिळाली आणि दोन हजार चौदा ला मोदी लाटेमध्ये girishbapat यांना त्र्याहत्तर हजार पाचशे एकोणीस इतकी मते मिळाली, आमदार झाले. दोन हजार एकोणीस साली मुक्ता शैलेश टिळक यांना पंच्याहत्तर हजार चारशे सहा इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. दोन हजार तेवीस ला मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी संयुक्त पक्षाचे उमेदवार रवींद्र हेमराज धंगेकर यांना त्र्याहत्तर हजार एकशे चौऱ्याण्णव इतकी मतं मिळाली. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून कसब्यामध्ये काँग्रेसला विधानसभेची जागा मिळाली आणि ते विधानसभेत गेले. मात्र काही अपवादात्मक काही कारणामुळे त्यांनी पक्ष बदलला. दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हेमंत रासने यांना नव्वद हजार सेहेचाळीस इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. हा होता कसबा मतदारसंघाचा एकोणीसशे एकावन्न ते चोवीस पर्यंतचा राजकीय आढावा. या पुढील काही राजकीय घडामोडी पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.